लाईफमध्ये दुसऱ्यांदा वाघ पाहिलाय. आपल्या घरासमोर सुद्धा, म्हणजे त्याचा जो प्रजननाचा काळ असतो ना, तेव्हा आपल्या घरासमोर नारळाच्या वाडीत आहे ना, तिथे तो येत असतो, तिथं पाहायला मिळतात. पण एवढ्या जवळून आहे ना, पहिल्यांदाच पाहायला मिळतोय. पण अस्वल कुठेतरी लपून बसलेला आहे वाघ, जो फक्त अंटार्क्टिक प्रदेशातच पाहायला मिळतो, तो आपल्याला Mumbai त पाहायला मिळतोय. मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून चिपळूणातील बऱ्याचशा मगरी तुम्ही पाहिला असाल. आता आहे ना Mumbai तील मगरी पाहूया. आपल्या Mumbai च्या zoo मधील सर्वात अट्रॅक्शन असलेला पक्षी म्हणजेच पेंग्विन. आपल्याकडे कोकणात किंवा चिपळूण साईडला त्याला शिवलिंगी फुल असं म्हणतात. इथे मला त्याचं एक वेगळं नाव पाहायला मिळालंय. अगदी राजेशाही थाटात बसलाय बघा कसा बिबट्या. आणि मित्रांनो, फायनली आपण आलेलो ते Mumbai मधील भायखळामधील वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान आणि प्राणी संग्रहालयामध्ये. नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या युट्यूब चॅनल Journey With Nikhil मध्ये. मित्रांनो, आज आलोय आपण Mumbai ला. Mumbai ला जरा फिरण्यासाठी आलोय. Mumbai ला आपण चाललोय ते राणीच्या बागेत. कसं जायचं नाही ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. डिस्क्रिप्शनवर पूर्ण ऍड्रेस आणि डिटेल्स दिलेल्याच आहेत. आता आपण आलोय ते विक्रोळी रेल्वे स्टेशनवर. आता इथे आपली ट्रेन येईल आणि तिथून आपण जाणार आहोत थेट राणीच्या बागेत. काय काय आपल्याला तिथं पाहायला मिळतं ना ते तुम्हाला व्हिडिओत पाहायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. चला आता ट्रेन मध्ये जाऊया आणि जाऊया थेट भायखळ्याला. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे ते भायखळा रेल्वे स्टेशनला. तिथून आता आपण उतरलो आणि आपल्याला जायचंय ईस्टला. ईस्टकडे आपण चालतच जाणार आहे, कारण की जास्त लांब नाही, 5 मिनिटाच्या अंतरावरच आहे. त्यामुळे ऑटो किंवा काही करणार नाही, चालतच डायरेक्ट जाणार आहे ते राणीच्या बागेत. आणि मित्रांनो, फायनली आपण आलेलो ते Mumbai मधील भायखळामधील वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान आणि प्राणी संग्रहालयामध्ये. इथे आहे ना आपण पहिले तिकीट काढलंय. इथे प्लास्टिक अलाउड नाही आतमध्ये नेण्यासाठी, त्यामुळे जर तुम्ही प्लास्टिक बॉटल वगैरे आणत असाल ना तर त्या बाहेरच ठेवा किंवा पाणी पिऊन संपवून टाका. आणि तिकीट फेअर तुम्हाला सांगतो, पर हेड 50 रुपये. आम्ही दोघं जण आलोय, त्यामुळे 100 रुपये फक्त भरून चाललोय आतमध्ये. तुम्ही आजूबाजूचा परिसर पाहू शकता किती मस्त आहे. आणि हा बघा, इथे आपल्याला वेगवेगळे झेब्रा आहेत, त्यानंतर हरिण आहे, पेंग्विन आहे आणि आपल्या कोकणातील स्पेशल चिपळूणमधील मगर सुद्धा पाहायला मिळते. येथून आता आपण प्रवेश घेतलाय. समोर प्लास्टिक बॅगा वगैरे कलेक्ट केल्या जातात आणि इथं बोर्ड दिलाय या दिशेला, म्हणजे इकडून सुरुवात करायची. आणि आपल्याला समोर एक मॅप दिलाय, तो बघूया आणि त्यानुसार फिरूया. चला मित्रांनो, हे बघा समोर आपल्याला आहे ना मॅप पाहायला मिळतोय. तिथं नंबरिंग केलेलं आहे, 1 नंबरला कोणता आहे, 2 नंबरला कोणता आहे, त्यानुसार आपण फिरूया. चला मित्रांनो, आताच मॅप बघितला आणि मॅप बघितल्यानंतर आपण सुरुवात करणारच आहोत. त्यापूर्वी आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत ते एक काळा घोडा पाहायला मिळत आहे, Mumbai मधील सुप्रसिद्ध काळा घोडा शिल्प. आणि इथे तुम्हाला डिटेल माहिती मिळेल. माहिती वाचून आपल्याला असं कळतंय की ह्या काळ्या घोड्यावर विराजमान आहेत ते ब्रिटिश राजा अल्बर्ट एडवर्ड. मित्रांनो, आता आपण मॅप बघितल्यानंतर एक स्टॅच्यू पाहिला आणि ही एक युनिक पद्धतीची आपल्याला तोफ पाहायला मिळते. ही I think इंग्रजकालीन तोफ आहे अशा पद्धतीने वाटते, वेगळीच आहे थोडी. हे बघा, म्हणजे आपले बैलगाडीसारखे चाक आहेत आणि लोखंडी पूर्ण तोफ आहे, जाम भारी.
आम्ही चालत चालत आलेलो पुढे. पहिला वाघ आहे तिथे जायला भेटलं ना, म्हणजे जायला भेटलं ना म्हणजे आम्ही पुढे आलो डायरेक्ट. सिंहाच आहे पण तिथे वाघ आहे, पण तिकडे जायला भेटलं ना. आम्ही आलो आता अस्वलाच्या इथे, पण अस्वल कुठेतरी लपून बसलेला आहे वाटतं. थोडा वेळ थांबूया, इथं दिसतोय का बघूया. मित्रांनो, फायनली आपल्याला अस्वल दिसलेला आहे. ऍक्च्युली तो सावलीत थांबलाय. आम्हाला दुपारी यायला झाला वेळ. तो बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो, तिथे आहे तो. त्या गेट जवळ बघा हालचाल करतोय. आता आपण थोड्या वेळापूर्वी अस्वल बघितला, आता आहे ना वाघ बघणार आहोत. आपण पहिल्या वेळेला गेलो तर सिंहाच्या सेक्शनला गेलो, पण सिंह नसल्यामुळे तो भाग बंद होता. त्यानंतर अस्वल पाहिला, आता वाघ बघूया, चला. मित्रांनो, आता आपण वाघ पाहिला. मी लाईफमध्ये दुसऱ्यांदा वाघ पाहिलाय. पहिल्यांदा आलेलो तेव्हा लहान होतो, लहान म्हणजे जास्त लहान नाही, कॉलेज जस्ट पास आउट झालेलो तेव्हा आलेलो आणि आता आलोय. आणि ही वाघाची जागा, पूर्ण हा परिसर त्याचाच आहे. आणि हे पाणी वगैरे आहे त्याच्याच पिण्यासाठी, पोहण्यासाठी, पिण्यासाठी वेगळं आहे, पोहण्यासाठी आणि त्याला गारवा मिळण्यासाठी आहे ना हे पाणी आहे. आता मस्तपैकी फिरतोय आपण. बऱ्याच वर्षानंतर आल्यानंतर आहे ना थोडं वेगळं वेगळं वाटतं. आपण तिथे वाघ पाहिला, त्यानंतर आपल्याला कॅफे इथं पाहायला मिळतोय. खाण्यापिण्याची सर्व सोय इथे आहे. बाहेरून काही अलाउड नाहीये पाणी वगैरे आणण्यासाठी, म्हणजे प्लास्टिकच्या बॉटल आणण्यासाठी. पण इथे तुम्हाला आहे ना पाणी सुद्धा भेटेल, खायला सुद्धा भेटेल. आणि इकडे आपण अजून प्राणी आहेत ना ते पाहायला जातोय. मित्रांनो, आता आपण समोर पाहतोय ना तो हिप्पोपोटामस. दोन आहेत, I think नर मादी असावेत, माहित नाही जास्त, पण त्याच्यावर तुम्ही ऑब्झर्व करा, कावळे आहेत. कावळे यासाठी की त्यांच्यावरची जी गोचीड वगैरे आहे ना ती खाण्यासाठी. आणि हे बऱ्याच वेळेला ना पाण्यात पाहायला मिळतात, त्यामुळे त्यांच्या बाजूला आहे ना पाण्याचा एक मोठा असा स्विमिंग पूल सुद्धा तयार केलेला आहे बघा. मित्रांनो, फिरता फिरता आहे ना आपल्याला एक वेगळं असं फुल पाहायला मिळलंय. आपल्याकडे कोकणात किंवा चिपळूण साईडला त्याला शिवलिंगी फुल असं म्हणतात. इथे मला त्याचं एक वेगळं नाव पाहायला मिळालंय. हे ते झाड आणि त्याच्यावरचं हे पहा फुल, हे बघा. ह्याचं सायंटिफिक नेम आहे कॅनॉन बॉल ट्री, म्हणजेच कैलासपती असं इथे लिहिलेलं आहे. आपल्याकडे त्याला म्हणतात शिवलिंगी फुल. भारी की नाही मित्रांनो? आता आपण माकड पाहायला आलो. एक माकड बघा कसला दुपारचा शांत झोपलाय बघा, आराम करतोय आराम. आणि बरेचसे माकड पाहायला मिळतात. हा बघा, हा बघा, हे बघा कशा उड्या मारतात निवांत. म्हणजे त्यांच्यासाठी हे स्ट्रक्चर केलंय ना, म्हणजे भिंती आहेत, जाळी आहे बाहेरनं, आणि आतमध्ये लाकडाचं त्यांना उड्या मारण्यासाठी केलंय ना, ते जाम भारी आहे. एन्जॉय करतात, एन्जॉय.
त्या समोर चितळ म्हणजे स्पॉटेड डिअर पाहायला मिळतात. हे बघा, एक नंबर. बरेच आहेत, म्हणजे एक इथे 7-8 आहेत आणि इकडे 2 आहेत. बारशिंगी कुठे दिसतोय का? हा, तर बघा तिथे एक आहे, इथे आहे काय बारशिंगी आहेत. तिकडे पण एक बसला आहे आणि तो भेकर आहे का समोर आहे तो काय का, पण भेकर सारखाच दिसतोय तो. आपल्या चिपळूण साईडला बऱ्याचशा ठिकाणी पाहायला मिळतो, म्हणजे तिवडी किंवा तिवरे गाव आहेत ना त्या साईडला अशा पद्धतीची भेकर आहेत ना रस्त्यात तुम्हाला काही वेळेला पाहायला मिळतात. मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला भेकर बोललो, पण ऍक्च्युली भेकर नाही, ते लांबनं बघण्यात थोडासा फरक झाला. ऍक्च्युली ही आहे ती नीलगाय. मित्रांनो, आता समोर आपण चाललोय ते पेंग्विन कक्षा बघायला, म्हणजे जे भारतात प्राणी आपल्याला पाहायला मिळत नाही, प्राणी म्हणण्यापेक्षा पक्षी, पेंग्विन हा पक्षीमध्येच गणला जातो, जो फक्त अंटार्क्टिक प्रदेशातच पाहायला मिळतो, तो आपल्याला Mumbai त पाहायला मिळतोय. चला त्याला बघूया. बघ बघ, असलं भारी आहेत ना. मित्रांनो, आता तुम्ही समोर पाहताय तो आपल्या Mumbai च्या zoo मधील सर्वात अट्रॅक्शन असलेला पक्षी म्हणजेच पेंग्विन. कसे भारी पोहतायत बघा. आणि पेंग्विनचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला माहिती असेल की तो कपल आहे ना, नेहमी एकच कपल राहतात, म्हणजे जी जोडी आहे ती कधीच तुटत नाही. जशी राजहंसाची असते ना त्या पद्धतीची जोडी असते. तेव्हा तिकडे एक कपल आहे, इथे आहे, मागे आहे आणि ह्याच्यात सुद्धा आहे. जबरदस्त, सुंदर. फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स घेतलाय पण जाम भारी आहे. हे बघा मित्रांनो, आपण पेंग्विन पाहिल्यानंतर तुम्हाला इथं फूड कोर्ट पाहायला मिळतं. सर्व प्रकारचं फूड असेल ते इथे तुम्हाला अवेलेबल आहे. जर येत आहे तर फूडचा आनंद नक्की घ्या, कारण एक नंबर टेस्ट आहे इथली, जबरदस्त. इथे ना आपल्याला वेगवेगळे पक्षी आणि वनस्पती पाहायला मिळत आहेत, जबरदस्त. हे बघा समोर वटवाघूळ सुद्धा आहेत, ते बघा तिथे झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा वटवाघूळ आहेत. आणि इथं आहे ना एक छानसं आपल्याला हे पाहायला मिळालं घरट. हे बघा, दिसलं का? भारी की नाही? मस्त एक्सपिरियन्स आहे इकडं. कधी आलात ना Mumbai त तर एक दिवस वेळ काढून आहे ना इथं नक्की या. संध्याकाळी 5:30 पर्यंतच हे ओपन असतं, त्यामुळे दिवसाचा यायचा प्रयत्न नक्की करा. आता आपण आलो इथे पक्ष्यांचे नंदनवन पाहायला, म्हणजेच इथे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत ते पाहायला आलोय. चला बघूया.
आपण इथे एंट्री केली आणि आपल्याला पहिलाच पक्षी पाहायला मिळतो तो the great hornbill. हा बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो. ग्रेट हॉर्नबिल इथं पाहायला मिळालाय. ऍक्च्युली आपल्या घरासमोर सुद्धा म्हणजे त्याचा जो प्रजननाचा काळ असतो ना, तेव्हा आपल्या घरासमोर नारळाच्या वाडीत आहे ना, तिथे तो येत असतो, तिथं पाहायला मिळतात. पण एवढ्या जवळून आहे ना, पहिल्यांदाच पाहायला मिळतोय. The great hornbill नंतर आपण पाहतोय तो करण पोपट. हे बघा, तो त्या सीसीटीव्हीच्या वरच बसला एक. हा बघा, आणि इकडे लाईनीत लाईनीत बघा, सीसीटीव्हीच्या वर आहे. आणि या साईडला वरती बघा, तुम्हाला लाईन पूर्ण दिसेल. तो आहे करण पोपट. आपल्याला अजून एक पोपट पाहायला मिळतो. या पोपटचं नाव आहे रोज रिंग पॅरकिट. मित्रांनो, आता आपण जो पोपट पाहतोय ना, त्याचं नाव आहे सैन्य मकाऊ, म्हणजेच मिलिटरी मकाऊ. तिथे एक पेअर आहे, इथे सुद्धा आपल्याला एक पाहायला मिळतोय. आणि हा बघा, समोर एक बसलाय. हा बघा, ये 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 ये. मिलिटरी मकाऊ नंतर आता आपण पाहतोय ना, त्याचं नाव आहे राखाडी पोपट, आफ्रिकन ग्रे पॅरट. आता आपण समोर जे पाहतोय, जे झोपाळा घेत आहेत मस्त पैकी आनंदात, त्यांचं नाव आहे ते कॉकटेल. विविध पक्षी पाहून झाल्यानंतर आपण जातोय आता कासव पाहायला. मगाशी तुम्ही जी पाहिलीत ना ती पाण्यात तरंगणारी कासव, आणि आता आपण जे पाहतो ते बुट्टी कासव, म्हणजे जी जमिनीवर किंवा मातीवर राहतात ती. हे बघा, हे तर आपल्याला जवळून एक पाहायला मिळत आहे. आणि या साईडला दोन आहेत, समोर एक आहेत आणि मागे सुद्धा दोन तीन आहेत. मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून चिपळूणातील बऱ्याचशा मगरी तुम्ही पाहिला असाल. आता आहे ना मुंबईतील मगरी पाहूया. दिसतायत काय? ती बघ, ती बघ, सुसर आहे ती. मित्रांनो, ही पहा, पहिलीच आपल्याला पाहायला मिळाली ती सुसर. हे बघा, सुसर आहे आणि तिकडे मगर सुद्धा तरंगते, दाखवतो तुम्हाला.
आता आपण पाहायला चाललोय तो तरस आणि बिबट्या आहे का? हा बघा मित्रांनो, तरस खूप जवळ येतोय, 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 आला आला आला. हा बघा, अगदी राजेशाही थाटात बसलाय बघा कसा बिबट्या. आपल्या कोकणात आहे ना बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या गावात, प्रत्येक गावात म्हटलं तरी चालेल पाहायला मिळतो तो बिबट्या, पण एवढ्या जवळून आज आपण पहिल्यांदाच पाहतोय तो. थोडं थांबा आणि विचार करा, जंगल आणि वाघ यांना वाचवण्यासाठी आपण काय करू शकतो? काय करू शकतो तर आपण जास्तीत जास्त वृक्ष लागवड करू शकतो. त्यासाठी आपण जून महिन्यात जास्तीत जास्त जेवढं शक्य होईल तेवढं वृक्ष लागवड करण्याचा प्रयत्न करणार आहोत आपल्या चिपळूण तालुक्यात. तर तो आपला एक प्रयत्न Journey With Nikhil या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नक्की असेल. मागच्या वर्षी आपण मायक्लीन कोकण सिरीज केली, या वर्षी आपल्याला ते करणं थोडंसं शक्य होत नाहीये, कारण की वेळेचा अभाव आहे आणि मे महिन्यात सगळे टूर ठरलेले आहेत, त्यामुळे चिपळूणच्या बाहेरच जास्त काळ असल्यामुळे ते शक्य होत नाही. त्यामुळे आपण जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात जेव्हा पावसाला सुरुवात होईल तेव्हा आपण वृक्ष लागवड नक्कीच करणार आहोत. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ इथेच थांबूया, भेटूया पुढच्या पार्टमध्ये. तोपर्यंत बाय बाय.